नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ₹5000 महिन्याला कसे वाचवायचे. स्मार्ट पद्धतीने बचत करण्याचे सोपे उपाय जाणून घेऊया. 1. कॅशबॅक आणि रिवॉर्ड पॉइंटचा स्मार्ट वापर करा. तुमच्या रोजच्या खर्चांमधूनही तुम्ही पैसे वाचवू शकता. UPI apps किंवा क्रेडिट कार्डचा वापर करताना तुम्हाला मिळणारे कॅशबॅक आणि रिवॉर्ड पॉइंट सेव्ह करा. हे पॉइंट्स नंतर वस्तू खरेदी किंवा बिल भरण्यासाठी वापरा. 2. घरच्या घरी सवयी बदला. तुमच्या छोट्या सवयी बदलल्याने मोठा परिणाम होतो. बाहेरचं खाणं कमी करा, महागडे रेस्टॉरंट्स टाळा आणि घरीच स्वादिष्ट पदार्थ बनवा. इलेक्ट्रिसिटी सेव्हिंग: दिवे बंद ठेवणे, एनर्जी एफिशियंट अप्लायन्सेस वापरणे यामुळे विजेचे बिल कमी येईल. सेकंड हँड ऑप्शन्स वापरा. नवीन वस्तू घेण्याऐवजी काही गोष्टी सेकंड हँड विकत घ्या, जसे फर्निचर किंवा इलेक्ट्रॉनिक्स. 3. सबस्क्रिप्शन प्लॅन कट करा. काही सबस्क्रिप्शन्स तुम्ही क्वचित वापरता, पण त्यासाठी महिन्याला पैसे भरता, जसे स्ट्रीमिंग सर्व्हिसेस, जिम मेंबरशिप्स आणि अनयूज्ड ॲप्स. एका वेळेस फक्त एक स्ट्रीमिंग ॲप ठेवा. 4. शॉपिंगवर मर्यादा आणा. कपडे, गॅझेट किंवा डेलीयूज वस्तू खरेदी करताना खूप विचार करा. Wait for 7 days rule. एखादी वस्तू घ्यायची इच्छा झाली तर 7 दिवस थांबा. बऱ्याच वेळेस तुम्हाला ती वस्तू गरजेची नाही हे लक्षात येईल. 5. वाहतूक खर्च कमी करा. कार पूलिंग, पब्लिक ट्रान्सपोर्ट किंवा सायकलचा वापर करा. 6. घरगुती सामान स्मार्ट पद्धतीने खरेदी करा. बल्क बाईंग: तांदूळ, डाळ, साखर यासारख्या वस्तू मोठ्या प्रमाणात घ्या. लोकल मार्केट्स किंवा वीकली मार्केट्समधून ताजी फळभाज्या खरेदी करा, ज्यामुळे ब्रँडेड स्टोअर्सच्या तुलनेत खर्च कमी होतो. निष्कर्ष: या छोट्या टिप्स फॉलो करून तुम्ही सहजपणे दर महिन्याला ₹5000 किंवा त्याहून अधिक रक्कम वाचवू शकता. ShreeNIWA Associates महाराष्ट्रभर GST, business development, ITR filing, project reports आणि इन्कम टॅक्स संबंधित सल्ला देत आहे. तुमच्या व्यवसायाच्या यशासाठी आम्हाला संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ShreeNIWA Associates चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.